शहराचे विस्तारीकरण आणि उद्भवणाऱ्या समस्या करावयास लागणारे निराकरण त्यातूनच करावे लागते. भूमिपूजन आणि उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचे प्रतिपादन. देऊळगाव राजा नगरपालिका अंतर्गत झपाट्याने होत असलेली लोकवस्ती त्यांना नागरी सुविधा मागणीनुसार पुरविणे हे असलेले आद्य कर्तव्य त्यातूनच आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या विविधरित्या मार्गदर्शनाखाली उपलब्ध करून देण्यात आलेला निधी उपलब्धानुसार माळीपुरा येथील सावता महाराज मंदिर समोरील नाल्यावर पूल नाला बांधकाम ते दत्तनगर आणि अमननगर येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन अशा या 10 कोटीच्या कामात बहुप्रतीक्षेत असलेल्या सर्वे नंबर 72 मधील हिंदू स्मशानभूमीचा मुहूर्त 8 सप्टेंबरला सापडला. आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि प्रशासक अरुण मोकळ यांच्याकडे अशोक पाटील यांच्या रेट्यामुळे हिंदू स्मशानभूमीचे कामाला लवकरच सुरुवात होऊन आवश्यक असलेल्या कामाला गती देण्याच्या सूचना सुद्धा आमदार शिंगणे यांनी प्रशासक अरुण मोकळ यांना दिल्या. विविध विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी विजन असलेले कर्तृत्ववान तुकाराम खांडेभराड, गंगाधर जाधव, LM Shingne, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके, हाजी आलम खान कोटकर, गणेश सवडे, ॲड अर्पित मिनासे, पत्रकार सूरज गुप्ता, मुशीर खान कोटकर, सय्यद करीम, छत्रीपासून सोबत असलेले बाबा खान कोटकर, ठेकेदार अनिल बुरकुल, संतोष बुरकुल, रफिक भाई, जमजम ग्रुपचे आकिब कोटकर, युवा कार्यकर्ते सागर सवडे यांची उपस्थिती होती. एक दिवसीय भूमिपूजन प्रसंगाच्या समारोपाला आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी विस्तारीकरण आणि उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर निराकरण यावर बोलताना म्हणाले,
आपण अनेक कोट्यवधी रुपयाची कामं या शहरामध्ये मंजूर केली. मागच्या काळात त्याची भूमिपूजन झाली, कामांनाही सुरुवात झाली. हा, ठीक. हा हा बऱ्याच दिवसापासून आपण आणलेली कामं, सुरू झालेली कामं या सगळ्यांची आढावा घ्यावा, नवीन कामावरची भूमिपूजन करावी या संदर्भात मागील महिन्या दीड महिन्यापासून माझा प्रयत्न होता, परंतु माझ्याच खाजगी कारणामुळे थोडासा आजारी असल्यामुळं मला काही जमणं शक्य झालं नाही. परंतु आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमचे सर्व सहकारी, शहराध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, इतर आमचे सर्व नवीन जुने सहकारी, या सगळ्यांना सोबत घेऊन अनेक वार्डामध्ये फिरलो, कामाची पाहणी केली, नवीन अनेक कामांची भूमिपूजन आपण केली.
देऊळगाव शहर सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातलं सगळ्यात मोठं गाव आणि या गावामध्ये मागील 1995 पासून, मधला 2014 ते 2019 हा काळ जर सोडला तर 1995 पासून मी सातत्याने फिरतो, काम करतो, पाहतो. 1995 पासून या गावाचं बदलतं स्वरूप, वाढणारं स्वरूप, जुना देऊळगाव राजा जेवढं होतं मला वाटतं आता तेवढंच नवीन देऊळगाव राजा तयार झालेलं आहे. लोकसंख्या जुनी देऊळगाव राजाची होती त्याच्यापेक्षा मला वाटतं कदाचित जास्त आता या देऊळगाव शहरामध्ये हे दत्तनगर किंवा अमरनगर सारखे अनेक नवीन कॉलनीज तयार झालेल्या आहेत आणि गाव वाढते, शहर वाढत आणि शहराची विकासाची भूक सुद्धा वाढत असते. गाव वाढलं म्हणजे रस्ते करावे लागतात, पाणी पुरवठा करावा लागतो, आरोग्याची सुविधा असते, विविध विकासाची कामं तिथे करावं लागत असतात. सांडपाण्याचा व्यवस्था, दिवाबत्तीची व्यवस्था, हे सगळं काही त्या ठिकाणी करावं लागते. अलीकडच्या काळामध्ये सगळे शहर वाढत आहे, शहरीकरण मोठ्या प्रमाणावर होतंय, त्याला काही देऊळगावचा अपवाद नाही. परंतु हे सगळं जरी झालं तरी सुद्धा अनेक लोक ग्रामीण भागामधलं कोणी नोकरीच्या निमित्तानं आलं इथं, कोणी व्यवसायाच्या निमित्तानं आलं, कोणी शिक्षणाच्या निमित्तानं आलं आणि स्थायिक झाले इथे. अनेक शिक्षक मंडळी मी पाहतो, ग्रामसेवक मंडळी मी पाहतो, डॉक्टर मंडळी मी पाहतो, सगळ्याच क्षेत्रातली मंडळी आता हळूहळू देवगड शहरामध्ये स्थायिक होत चालली. त्यामुळं नवीन नवीन प्लॉटिंग होतात, नवीन नवीन येणे.